तुम्ही चार महिन्यांच्या प्रेग्नंट आहात.
माझं काल लग्न झालं आणि आज प्रेग्नेंट, हे कसं शक्य आहे?
सांग, कोण आहे या बाळाचा बाप?
पण जेव्हा अनिकाच्या बाबांनी घराचं सीसीटीव्ही फुटेज चेक केलं तेव्हा मात्र त्यांचा त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. असं काय होतं त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये?
मी अनिका. मी फक्त सात वर्षांचे होते तेव्हा माझी आई मला सोडून देवाघरी गेली. आई गेल्यावर बाबांनी लगेचच दुसरं लग्न केलं आणि मला नवीन आई ते घेऊन आले. ती सावत्र आई आणि तिची मुलगी म्हणजे माझी सावत्र बहीण, त्या दोघी मला खूप त्रास द्यायच्या, खूप छळायच्या. मी दिसायला सुंदर होते म्हणून माझी सावत्र आई मला खूप मारायची. मी जेव्हा वयात आले, पंधरा वर्षांची झाले, अचानक माझ्यात हॉर्मोनल चेंजेस झाले आणि माझं वजन वाढू लागलं. मी जाड होऊ लागले. मी अक्षरशः बदलून गेले, बेढप दिसू लागले. माझं वजन एकशे वीस किलो झालं होतं. त्यामुळे माझा आत्मविश्वास कमी झाला. पण नंतर मला कळालं की माझ्या सावत्र आईनं मला अशी औषधं दिली होती ज्याने माझे हॉर्मोन्स बदलले. माझ्या जाडेपणामुळे लोक येता जाता मला टोमणे मारायचे, माझा अपमान करायचे. माझ्या वयाचे कोणीही मुलं मुली माझ्याशी मैत्री करायचे नाहीत. बोलणं तर सोडा, कोणताही मुलगा माझ्याकडे बघायचा सुद्धा नाही. पण एके दिवशी असं काहीतरी घडलं ज्यानं माझं आयुष्य बदलून जाणार होतं. माझ्यासाठी एक चक्क स्थळ चालून आलं, कुणाल इनामदारचं स्थळ. पुण्यातलं सर्वात श्रीमंत घराणं इनामदार. खरं तर जेव्हा मी कुणालचा फोटो पाहिला तेव्हा मला आश्चर्यच वाटलं, इतक्या हँडसम मुलाला माझ्यासोबत का बरं लग्न करायचं असेल? पण खरं तर ह्या प्रश्नाहून अधिक मी सुखावले होते, माझं लग्न होणार, आयुष्य आनंदानं भरून जाणार. पण लग्नानंतर जे झालं त्यानं माझ्या सगळ्या अपेक्षांच्या चिंध्या चिंध्या होऊन गेल्या. कुणालनं तर साधं माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही. विधी झाल्या क्षणी तो ताबडतोब सेमिस्टरचं कारण सांगून शिक्षण पूर्ण करण्यासाठी दिल्लीला निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक माझ्या पोटात दुखू लागलं. हे दुखणं इतकं भयंकर होतं की माझ्या आयुष्यात असं संकट येणार होतं की ज्याचा सामना मी करू शकणार नव्हते. एक असं वादळ ज्यात मी कसपटा समान भिरकावली गेले. पोटातल्या वेदना असह्य झाल्या म्हणून मी जेव्हा डॉक्टरांकडे गेले तेव्हा त्या मला म्हणाल्या, मी चार महिन्यांची प्रेग्नेंट आहे. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पण मला कळत नव्हतं की हे कसं शक्य आहे. मला तर कोणी कधीही स्पर्श केलेला नव्हता, मग हे कसं शक्य होतं? माझ्या सख्ख्या बाबांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला नाही. पण जेव्हा त्यांनी घरचं C C T V footage check केलं तेव्हा मात्र त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसेना.
गेल्या पाच महिन्यात ना अनिका घराबाहेर गेली होती ना कुठला मुलगा घरी आला होता. मग हे कसं काय होऊ शकतं? अनिका प्रेग्नंट कशी काय होऊ शकते?
माझी प्रेग्नन्सी माझ्या वडिलांसाठी एक रहस्य बनत चालली होती. माझ्या पोटात जीव वाढत होता. दिवस जात राहिले आणि एके दिवशी मी दोन जुळ्या बाळांना जन्म दिला, एक मुलगा आणि एक मुलगी. फुलासारखे नाजूक असे ते दोन जीव विश्वासानं माझ्या कुशीत विसावले होते. काही क्षणातच माझ्या हॉस्पिटलच्या खोलीत एक मुखवटा घातलेली व्यक्ती शिरली आणि ती चक्क माझ्या बाळांना माझ्यापासून खेचण्याचा प्रयत्न करू लागली. माझी नुकतीच डिलिव्हरी झाली होती. माझ्या अंगात अशक्तपणामुळे अजिबात त्राण नव्हते. माझ्या बाळांना वाचवण्याचा मी जीव तोडून प्रयत्न करत होते, पण त्या व्यक्तीनं मला पोटात इतका जोरदार ठोसा मारला की मी कळवळले. या घटनेचा जबरदस्त धक्का मला बसला. माझ्या वडिलांनी मला सरळ माझ्या मावशीकडं बेंगलोरला पाठवून दिलं. माझी जखम भरत गेली. मी वास्तव स्वीकारलं आणि माझ्या मुलीसोबत नवीन आयुष्याला सुरुवात केली. बघता बघता सहा वर्ष निघून गेली. या सहा वर्षात खूप काही बदलून गेलं. मी स्वतःत प्रचंड बदल केले. मी स्वतःला आरपार बदलून टाकलं. मी सहा वर्षात एक सडपातळ आणि सुंदर मुलगी बनले. मी प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर अमृता या नावाने ओळखले जाऊ लागले. या सहा वर्षात माझ्या बाबांनी मला कधीही फोन केला नाही. मला त्यांची आठवण यायची, पण त्यांनी मला त्यांच्या आयुष्यातून वजा करून टाकलं होतं. आणि एके दिवशी माझा मोबाईल वाजला. मी फोन उचलला.
अनिका, मी बाबा बोलतोय. तुला ताबडतोब पुण्याला यावं लागेल. तुला दोन पेपर्सवर सह्या करायच्या आहेत. कुणाल तुला एअरपोर्टवर घ्यायला येईल. जशी असशील तशी निघ.
खरं तर पुणे ह्या नावानेच मी घाबरून जायचे, कारण माझा तो दुःखदायक भूतकाळ त्या जागेशी जोडला गेलेला होता. माझ्या सहा वर्षाच्या मुलीवर, रियावर त्या भयानक भूतकाळाचं सावट मला पडू द्यायचं नव्हतं. पण आज मी ठरवलं होतं की त्या भीतीसमोर ठामपणे उभं राहायचं, त्या भीतीचा सामना करायचा. स्वतःच्याच भूतकाळापासून किती पळशील अनिका? हीच संधी आहे तुझं ते अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करण्याची, जे काम सहा वर्षांपूर्वी तसंच राहिलं होतं. तुला तुझ्या हरवलेल्या मुलाला शोधायलाच हवं.
असा विचार करून अनिकानं आपलं सामान पॅक केलं आणि मुलगी रियाला घेऊन ती विमानात बसली. जसं विमान लँड झालं आणि अनिका एक्झिट गेटच्या दिशेने जात होती तेव्हा तिनं पाहिलं की कुणाल तिची वाट पाहत बाहेर उभा होता. तेव्हाच अचानक कुणालची नजर एक्झिट गेटवर गेली आणि तिथेच खिळून राहिली.
यार, इतकी सुंदर मुलगी पुण्यात पाहिलीच नाही कधी.
अजिबात वेळ न घालवता कुणालनं त्या रेलिंगवरून उडी मारली आणि सरळ तो त्या मुलीसमोर गेला.
हॅलो मिस गॉर्जस, तुम्ही पुण्यात पहिल्यांदाच आलात वाटतं.
अनिकानं कुणालकडं दुर्लक्ष करत पटकन रियाला कारमध्ये बसवलं आणि ती जेव्हा कारमध्ये बसू लागली तेव्हा थोडी नाराजी दाखवत कुणाल म्हणाला.
पुण्यात तुम्हाला कशाचीही गरज पडली तर एकच नाव लक्षात ठेवा, कुणाल इनामदार. कोणालाही माझं नाव विचारा, माझ्या घरापर्यंत आणून सोडतील.
पण अनिका काहीही न बोलता तिथून निघून गेली. इकडे कुणाल अजूनही अनिकाची एअरपोर्टवर वाट बघत होता आणि तिकडे अनिका आपल्या बाबांच्या घरी पोहोचली होती. अनिकाला पाहताच तिच्या बाबांनी विचारलं.
तू आलीस?
बाबांच्या प्रश्नाला उत्तर न देता अनिका म्हणाली.
आता तर सांगू शकता ना की काय अर्जंट काम होतं?
अनिकाच्या बाबांनी अडखळतच तिला सांगितलं.
तुला दोन पेपर्सवर सह्या करायच्या आहेत.
कसले पेपर्स?
हे बघ बेटा, सहा वर्षांपासून तू आणि कुणाल वेगळे राहत आहात. तू तुझ्या आयुष्यात सुखी आहेस, त्यामुळे तुम्ही डिवोर्स घेऊन टाका, तेच योग्य होईल. तुला डिवोर्स पेपरवर सही करायची आहे.
हे ऐकून अनिका ताबडतोब म्हणाली.
मी तयार आहे.
अनिकाच्या बाबांनी तिच्यासमोर डॉक्युमेंट्स ठेवले आणि अनिकानं काहीही न विचारता त्यावर सही केली आणि म्हणाली.
कुणालचे आजोबा तर डिव्होर्सच्या विरोधात होते ना? त्यांना पटलं का हे?
तू बहुतेक नीट ऐकलं नाहीस. मी म्हणालो होतो तुला दोन पेपर्सवर सह्या करायच्या आहेत, एक डिवोर्स पेपर्सवर आणि दुसरं म्हणजे या पेपर्सवर, जी कुणालच्या आजोबांची इच्छा आहे.
असं म्हणून अनिकाच्या बाबांनी आणखी एक डॉक्युमेंट अनिकासमोर ठेवलं. अनिकानं त्या डॉक्युमेंटचं एक अन एक पान वाचायला सुरुवात केली आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला प्रचंड राग आला आणि ती त्वेषानं म्हणाली.
छी! एक वडील असून तुम्ही तुमच्या मुलीला ह्या पेपर्सवर सही करायला सांगताय? कुणालच्या आजोबांनी ह्या घाणेरड्या अटी ठेवल्या आणि तुम्ही त्या मान्य केल्या.
असं म्हणून अनिका रागातच तिथून निघून गेली. हॉटेलला जाण्यासाठी तिनं टॅक्सी केली. रस्ताभर ती हाच विचार करत होती की कुणालच्या आजोबांनी अशी अट का ठेवली असेल. ती मनातल्या मनात म्हणाली.
मी इथं पुण्यात माझ्या हरवलेल्या मुलाला शोधायला आले होते. मला काय माहिती होतं की एक नवीनच संकट माझी वाट पाहत आहे.
तेव्हाच अनिकाला काहीतरी आठवलं आणि तिनं एक नंबर डायल केला. हा नंबर तिचा मित्र पंकजचा होता. पंकज तिचा वर्गमित्र होता. तो आता पुण्यात सब इन्स्पेक्टर म्हणून काम करत होता. पंकजनं फोन उचलला आणि अनिकानं त्याला आपली सगळी कथा ऐकवली. डिलिव्हरीनंतर कसं एका माणसानं तिचं मूल पळवलं.
पंकज, प्लीज माझी मदत कर. काहीतरी मार्ग असेलच ना?
पंकज या केसबद्दल आधीपासूनच ऐकून होता, म्हणून अनिकाचं सगळं बोलणं ऐकून घेतल्यानंतर पंकज म्हणाला.
हे बघ अनिका, चल मी विश्वास ठेवला जरी की तू जे सांगतेस ते सगळं खरंय, तरी सुद्धा मी ऑफिशियली तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही, कारण असा कुठेही पुरावा नाहीये की जे सिद्ध करू शकेल की तुला जुळी मुलं झाली होती. I am really sorry.
Anika हे ऐकून हताश झाली.
हे बघ अनिका, मी एक गोष्ट मात्र तुला ऑफ the record नक्कीच सांगू शकतो. पुण्यात जी काही सगळी चुकीची कामं होतात ना, मग ती किडनॅपिंग का असेना, या सर्वांमध्ये तुझ्या सासऱ्यांचा म्हणजेच इनामदार कुटुंबियांचा हात असतोच. आता बघ, तुला तिकडून काही कळालं तर?
पंकजचा फोन ठेवल्यावर अनिका विचारात पडली. तिला कळत नव्हतं की इनामदार कुटुंबाकडून ही माहिती कशी मिळवायची. हा विचार करता करता ती आपल्या हॉटेलवर पोहोचली. तर तिकडे हॉटेलच्या लॉबीमध्ये कुणाल तिची वाट पाहत बसला होता. कुणालनं जेव्हापासून अनिकाचं सुंदर रूप पाहिलं होतं तेव्हापासून तो वेडाच झाला होता. त्याला अनिकाचं नाव कळलं नव्हतं, पण ती कुठल्या हॉटेलवर थांबली आहे याची माहिती मात्र त्यानं काढली होती. त्याला जशी अनिका हॉटेल लॉबीमध्ये येताना दिसली तसं त्यानं झटकन उठून तिच्यासमोर सुंदर फुलांचा गुलदस्ता पुढे केला.
What a surprise! मी इथे कोणाला तरी भेटायला आलो होतो, पण कोणाला माहित होतं की आपली भेट होईल.
अनिकाला कुणालच्या डोळ्यात तो साफ खोटं बोलतोय हे कळत होतं, पण आपल्या हरवलेल्या मुलाला शोधण्याचा शेवटचा मार्ग फक्त कुणाल आहे म्हणून अनिकानं पटकन त्याच्या हातातून तो बुके घेतला. कुणालला थोडं आश्चर्यच वाटलं, पण आनंदही झाला. तीच संधी साधून तो म्हणाला.
इथे शेजारीच एक खूप चांगलं कॉफी शॉप आहे. तुम्हाला माझ्यासोबत यायला आवडेल?
अनिका वेळ न घालवता लगेच हो म्हणाली.
काय गंमत आहे ना, आपण दोघं गेले दोन दिवस झाले सलग भेटतोय, पण मला अजून तुमचं नाव सुद्धा माहिती नाही.
अनिका टेन्शनमध्ये काहीतरी विचार करू लागली आणि हात पुढे करत म्हणाली.
रागिनी.
कुणाल आणि अनिका कॉफी शॉपला पोहोचले. रस्ताभर अनिका कुणालच्या गप्पा ऐकत होती. तेवढ्यात कुणालनं खुर्चीवर बसत तिला एक प्रश्न विचारला.
तुम्ही आणि तुमच्या छोट्या बहिणीच्या वयात बराच डिफरन्स आहे. म्हणजे ती सहा सात वर्षांची असेल आणि तुम्ही एकवीस बावीस, हो ना?
अनिकानं लगेच उत्तर दिलं.
अरे वा, तुम्ही बरीच माहिती काढलेली दिसते माझी. बरोबर आहे म्हणा, अनोळखी माणसाशी बोलायचं म्हटल्यावर मी पण हेच करते. मी पण तुमची माहिती काढली आहे.
हे ऐकून कुणालला असं वाटलं की रागिनीला सुद्धा त्याच्यात इंटरेस्ट आहे.
अच्छा.
हेच की तुम्ही मॅरिड आहात. इनफॅक्ट तुमच्या लग्नाच्या वेळी तुमची बायको चार महिने प्रेग्नेंट सुद्धा होती, हो ना?
कुणालनं आश्चर्यानं विचारलं.
रागिनी, तुला हे सगळं कसं माहिती?
तुम्हीच म्हणाला होतात ना, पुण्यात कुणाल इनामदार नाव कोणालाही विचारलं तर तो मला तुमच्या घरापर्यंत आणून सोडेल.
हे बघ रागिनी, मी त्या मुलीसोबत दोन मिनिटं सुद्धा नव्हतो. आमचं लग्न झाल्या झाल्या मी दिल्लीला निघून गेलो होतो आणि जेव्हा मी परत आलो तेव्हा तिच्या डिलिव्हरीची वेळ झाली होती.
बस इतकंच काही माहिती आहे मला तिच्याबद्दल.
बस इतकंच? आणि तिचा मुलगा कुठे आहे?
नाही, कोणता मुलगा?
तिचा मुलगा, त्या मुलीने जुळ्या बाळांना जन्म दिला होता, तर तिचा मुलगा कुठे आहे?
कुणालला काय बोलावं ते कळतच नव्हतं, पण त्याला शंका वाटू लागली की रागिनी अशा पद्धतीने अनिकाबद्दल का विचारतीये. आणि तेव्हाच अनिकाला कुणालच्या मनात काय चाललंय हे लक्षात येत तिनं स्वतःला सावरलं आणि विषय बदलत म्हणाली,
ठीक आहे, नको सांगू. मी सुद्धा अशा माणसांसोबत मैत्री करत नाही जो माझ्यापासून गोष्टी लपवतो.
एवढं बोलून अनिकानं तिथून जाण्याचं नाटक केलं.
हे बघ रागिनी, मला खरंच नाही माहिती त्या बाळाचं काय झालं. प्लीज माझ्यावर विश्वास ठेव.
हे ऐकून अनिकाची शेवटची उमेदही संपली. तो कुणाल असला तरी तो खरं बोलतोय हे तिला जाणवलं. आता कुणाल तिच्यासाठी काहीच कामाचा नव्हता.
ठीक आहे, तुम्ही कशाला खोटं बोलाल. पण कसं आहे ना, मी लवकर कोणाशी मैत्री करत नाही.
आता काय जाणून घ्यायचं राहिलंय? आता तरी मैत्री कर की माझ्याशी.
इतक्या लवकर कसं? तुम्हाला वाट पाहावी लागेल मिस्टर कुणाल.
असं म्हणून अनिका तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी अनिकाची सावत्र बहीण कामिनी जोरात कार चालवत कोणाचा तरी पाठलाग करत होती. ती व्यक्ती कुणाल होती. कुणाल आणि कामिनीचा साखरपुडा झाला होता, पण गेल्या काही दिवसांपासून कुणाल तिच्याशी विचित्र वागत होता. कुणाल तिचे फोन घेत नव्हता, मेसेजेसना रिप्लाय करत नव्हता. त्यानं एकदाही साधा फोन तिला केला नव्हता. त्यामुळे कामिनी आता पॅनिक झाली होती. तिला कुणालवर संशय येत होता. कुणालची गाडी हॉटेल पॅराडाईज बाहेर थांबली आणि तिनं पाहिलं की कुणाल हॉटेलच्या स्टाफला काहीतरी सूचना देतोय.
हे बघा, माझे मित्रमैत्रिणी सहा वाजल्यापासून यायला सुरुवात होईल. त्यांची उत्तम बर्दास्त ठेवा.
कुणालनं खिशातून नोटांचं बंडल काढलं आणि स्टाफच्या हातात ठेवलं.
आणखी पैसे हवे असतील तर मिळून जातील. आणि हो, मला एक स्पॉटलाईट आणि एक फॉलो लाईट हवाय. जेव्हा मी दरवाजातून आत येईल तेव्हा तो फॉलो लाईट माझ्यावर असेल आणि मी जेव्हा चालत मुलीकडे जाईल तेव्हा तिच्यावर स्पॉटलाईट हवा. कळलं? यात अजिबात चूक होता कामा नये.
दारात लपून हे कामिनी सगळं ऐकत होती आणि तिला कळत नव्हतं की कुणाल हे सगळं कशासाठी करतोय. तितक्यात तिला असं लपलेलं एका वेटरनं पाहिलं आणि तिला विचारलं.
तुम्हाला काही हवं आहे का मॅडम?
हॉटेलच्या स्टाफला सूचना देऊन कुणाल तिथून निघून गेला. त्यानं गाडी काढली आणि गाडी चालवता चालवता आपल्या मित्रमैत्रिणींसाठी मेसेज टाईप केला आणि सगळ्यांना पाठवता पाठवता त्यानं तो चुकून कामिनीलाही पाठवला. इकडे कामिनीच्या मोबाईलवर नोटिफिकेशन आलं. तसं तिनं पटकन पाहिलं की कुणालचा मेसेज आहे आणि त्याने हॉटेल पॅराडाईजच्या बॉलरूम मध्ये बोलावलाय. तो वाचून तिला प्रचंड आनंद झाला.
वाव, माय गॉड, म्हणजे सगळी तयारी कुणाल माझ्यासाठी करत होता. त्याला सगळ्यांसमोर मला लग्नाची मागणी घालायची असेल. ओ my God Kunal, तू किती क्यूट आहेस. आज तिला दाखवूनच देईन की कामिनी काय चीज आहे ती.
कामिनीनं अनिकाला फोन लावला. अनिकानं फोन उचलला.
कामिनीनं थेट बोलायला सुरुवात केली.
तुला काय वाटलं, तू कुणालच्या आजोबांची अट मान्य करणार नाही तर कुणाल माझ्याशी लग्न करणार नाही? जरा काय बरी दिसायला लागलीस तर तुला काय वाटलं, तू कुणालला माझ्यापासून हिरावून घेशील? तर ऐक अनिका, आज सहा वाजता हॉटेल पॅराडाईजच्या बॉलरूममध्ये ये. स्वतःच्या डोळ्यांनी पहा कुणाल माझ्यावर किती प्रेम करतो ते. तुझ्या भूतकाळाबद्दल तुझ्याहून अधिक मला ठाऊक आहे, त्यामुळे तुला काही जाणून घ्यायचं असेल तर ये बघ, म्हणजे तुझी मर्जी. हॉटेल पॅराडाईजच्या बॉलरूममध्ये ठीक संध्याकाळी सहा वाजता.
ते ऐकून अनिकाला धक्काच बसला. कामिनीला तिच्या भूतकाळाबद्दल काय माहिती होतं? कदाचित कामिनीला अनिकाच्या हरवलेल्या मुलाबद्दल माहिती होती का? अनिकानं त्या पार्टीला जायचं ठरवलं. अनिका त्या हॉलमध्ये आली. कुणालनं सांगितलं होतं अगदी त्याप्रमाणे तो हॉल सुंदर फुलांनी सजवला होता. हॉलमधली मुलं अनिकाकडं वळून वळून पाहत होती. तेवढ्यात कामिनी तिथं आपली मैत्रीण पूजा सोबत आली. कामिनीनं off shoulder one piece gown घातला होता. गाऊन बराच मोठा होता, त्यामुळे तो हातात उचलून घेत कामिनी चालत होती. तिनं गळ्यात हिऱ्याचा हार घातला होता. तिला पाहून एक मित्र म्हणाला,
काय कामिनी, आज काय स्पेशल?
आम्हाला सुद्धा सांगा की काहीतरी. तुम्ही दोघं आज काही स्पेशल अनाउन्समेंट करणार आहात का?
हे ऐकून कामिनीच्या गालावर लाली चढली. ती गालातल्या गालात हसली.
थोडा वेळ थांबा, सगळं काही कळेल. तोपर्यंत मस्त पार्टी एन्जॉय करा.
कामिनी प्लीज, तुला जर माझ्या मुलाबद्दल काही माहिती असेल तर सांग.
कामिनीनं अनिकाला रोखून पाहिलं. तेव्हाही कामिनीला हेच वाटलं की खरंच ही किती सुंदर आहे, किती साधे कपडे घातले तिनं, पण तरी किती आकर्षक दिसतीये. तिला ह्या गोष्टीचा प्रचंड त्रास झाला आणि ती अतिशय संतापून अनिकाला म्हणाली.
इतकी कसली घाई झाली तुला अनिकाताई? तुझा काळा कुट्ट भूतकाळ मी तुला नक्कीच सांगेन, पण आधी पार्टी तर एन्जॉय कर. कुणाल मला कसं प्रपोज करतोय हे नाही बघायचं का तुला? खरं खरं सांग, उगा सती सावित्रीचा आव आणू नकोस. माझ्या कुणालने माझ्यासाठी इतकी सुंदर अरेंजमेंट केलीय हे पाहून थोडी तरी जळाली असशीलच ना तू? तुला काय वाटलं, तू थोडं वजन काय कमी केलं आणि थोडा मेकअप केला तर सुंदर दिसशील?
हे बघ, मी तुला खरं सांगते, मला तुझ्या आणि कुणालच्या मध्ये अजिबात यायचं नाहीये. मी इथं आलीये ते माझ्या हरवलेल्या बाळासाठी.
अगं अजून किती बदनामी करशील आपल्या कुटुंबाची? खरंच ना, नालायकपणाची पण हद्द असते. एक तर आधीच एक अनवरस मुलगी घेऊन गावभर फिरतेस आणि वर तोंड करून दुसऱ्याचा पत्ता विचारतेस.
तुझ्यासोबत आईनं जे केलं ना ते योग्यच होतं. अगं तेव्हा जाडी असून तू हे दिवे लावलेस, आत्तासारखी तेव्हा दिसत असतीस तर काय केलं असतंस कोणास ठाऊक. कोणाकोणाशी संबंध जोडले असतेस काय माहिती.
काय म्हणालीस तू? मला लाज वाटली पाहिजे? आणि तुझ्या आईनं जे माझ्यासोबत केलं त्याचं काय? एका आई विना मुलीचा छळ केलात तुम्ही. हे बघ कामिनी, त्याच त्याच गोष्टी बोलून माझं डोकं फिरवू नकोस. मला तुझ्याशी कोणताही वाद घालायचा नाहीये.
अनिकाचा जीव तिच्या मुलासाठी व्याकुळ झाला होता, पण चुकून तिचा धक्का एका ज्यूसच्या ग्लासला लागला आणि तो ज्यूस कामिनीच्या ड्रेसवर सांडला.
You stupid woman, माझा सगळा ड्रेस खराब झाला. मुद्दाम केलंस ना तू हे? मला माहितीये तुझा प्लॅन काय ते. तुला माझी पार्टी खराब करायची आहे ना? Get out from here.
कामिनीनं अनिकाला जोरात ढकललं. अनिका जोरात खाली पडली. तिला फारसं लागलं नाही, पण तिचा फोन मात्र फुटला. चिडचिड करत कामिनी आपला ड्रेस नीट करायला वॉशरूममध्ये निघून गेली. तेव्हाच अचानक ते दार उघडलं आणि त्या लाईटमध्ये दिसलं की कुणाल हातात गिटार घेऊन उभा आहे. कुणाल गिटार वाजवत पुढे चालत होता. लाईट त्याला फॉलो करत होता. सगळेजण त्याच्याकडे पाहत होते आणि तेव्हा अतिशय फिल्मी अंदाजात तो म्हणाला,
आज मी माझ्या मनातली गोष्ट एका मुलीला सांगणार आहे. त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे.
कोण आहे ती मुलगी? कुणाल, आम्हाला काहीतरी सांग.
अरे यार कुणाल, सांग की कोण आहे ती?
एक काम कर, मस्त गाणं म्हण तिच्यासाठी.
वॉलरूम मधली हलकी लाईट लागली. कुणालनं निरखून पाहिलं आणि त्याला अनिका दिसली. कुणालची बोटं गिटारवर फिरू लागली. त्यानं गिटारवर एक रोमॅन्टिक धून वाजवायला सुरुवात केली. तेव्हाच कामिनी पूजासोबत वॉशरूम मधून बाहेर आली. कुणाल गिटार वाजवत हलकी पावलं टाकत अनिकाच्या दिशेने जात होता. जसा कुणाल अनिकाच्या जवळ पोहोचला तसा तो सरळ गुडघ्यांवर बसला आणि म्हणाला,
मी आजपर्यंत तुझ्या एवढी सुंदर मुलगी नाही पाहिली. तू माझ्याशी मैत्री करशील का?
अनिकाला कळेच ना की हे सगळं काय चाललंय. ती इकडे तिकडे पाहू लागली. कामिनीला तर हे दृश्य पाहून धक्काच बसला होता.
कुणाल, हे काय करतोयस?
कामिनी, तू इथं काय करतेयस?
तू तू हे सगळं हिच्यासाठी केलंस?
हे बघ, तू आत्ता इथून जा, मी तुझ्याशी नंतर बोलतो.
तू मला हर्ट केलंस कुणाल. या लाज नसलेल्या मुलीसाठी तू माझ्याशी असं वागलास.
कामिनी आणि कुणालचं भांडण पाहून अनिकाला लक्षात आलं की इथे परिस्थिती अजूनच बिघडू शकते. आता इथं थांबण्यात काही अर्थ नाही. ती उठून चालू लागली. अनिका जातीये हे पाहून कुणाल कामिनीवर आणखीनच भडकला.
Just shut up Kamini. कुठं काय बोलावं ते सुद्धा कळत नाही. तुझ्यामुळे रागिणी चिडून निघून गेली. माझी सगळी पार्टी खराब केलीस तू.
असं म्हणून कुणाल अनिकाच्या मागे जाऊ लागला. कामिनी मनातल्या मनात विचार करू लागली.
रागिणी? हा कुणाल अनिकाला रागिणी का बरं म्हणतोय? ही मुलगी खरं तर रागिणी आहे आणि आतापर्यंत अनिका बनण्याचं नाटक करत होती की काय? मला तेच वाटलं की ही जाडी बेढब अनिका इतकी सडपातळ आणि सुंदर कशी काय झाली?
इकडे अनिका जशी बॉलरूमच्या बाहेर आली तसं अचानक तिच्या पायावर एक गुलाबाचं फूल पडलं. त्या फुलाभोवती एक चिठ्ठी गुंडाळलेली होती. अनिकानं चटकन ते फूल उचललं आणि ती चिठ्ठी वाचली. त्या चिठ्ठीत जे लिहिलेलं होतं ते वाचून तिच्या घशाला कोरड पडली.
डॉक्टर अमृता, रागिनी की अनिका, कुठल्या नावाने हाक मारू तुला? कारण मला तुझं सत्य ठाऊक आहे. तुझी ती रहस्यमय प्रेग्नन्सी, तुझं बाळ चोरणारी ती मुखवटाधार व्यक्ती आणि कुणालच्या आजोबांचं ते कॉन्ट्रॅक्ट. कोण आहे तुझ्या जुळ्या बाळांचा बाप आणि कुठं आहे तुझा मुलगा? जर तुला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर मोबदल्यात तुला.
आणि पुढे चिठ्ठीत जे काय लिहिलं होतं ते वाचून अनिकाचे हातपाय थरथरू लागले. या चिठ्ठीनं अनिकासमोर नवीन संकट उभं राहिलं होतं. कोण आहे ती व्यक्ती जिनं अनिकाला ही चिठ्ठी पाठवली होती? कुणाल तर नव्हे? त्याला अनिकाचं रहस्य ठाऊक होतं का? का आणखी कोणी? काय असतील त्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आजच डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका aga aai arecha.